सिडको वाळूज महानगरमधील रस्त्यांची दुरावस्था. सिडको म्हणजे नियोजनबद्ध शहर, अद्ययावत सेवा सुविधा, मोठे रस्ते, लाईट, पाणी, स्वच्छता हे ब्रीदवाक्य घेऊन सिडको संभाजीनगरमधील वाळूजमध्ये आले आणि याच घोषवाक्याने प्रभावित होऊन येथील नागरिकांनी सिडको वाळूज महानगर एक दोन मध्ये आपली भूखंड घरे घेतली की आपल्याला सिडकोने सांगितल्याप्रमाणे सेवा सुविधा, रस्ते, पाणी, स्वच्छता, लाईट हे सर्व काही मिळेल. परंतु या सर्व गोष्टींचा भ्रमनिराश सिडकोने केलेला आहे. आजच्या या घडीला सिडको वाळूज महानगरमधील सर्व रस्ते, रहिवासी क्षेत्रामधील L I G M I G मधील अंतर्गत रस्ते या सर्वांची अत्यंत दयनीय अवस्था झालेली आहे. हे सर्व पाहण्या अगोदर सूर्यवार्ता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. येथे रस्ता आहे किंवा नाही हा प्रश्न येथील नागरिकांना पडलेला आहे. आता हे रस्ते सिडको वाळूज महानगर केव्हा तयार करेल व दिलेल्या वचनपूर्ती केव्हा पूर्ण करेल हाच एक मोठा प्रश्न येथील नागरिकांच्या समोर उभा आहे. आज येथील रस्त्याने चालत असताना ज्या काही वेदना या नागरिकांना होत आहेत की आपण इतका पैसा भरलेला आहे, वेळोवेळी सिडकोकडे कराच्या माध्यमातून पैसा भरत आहोत, परंतु आपल्या नशिबी ही दुरावस्था का? तेव्हा सिडको प्रशासन या दुरावस्थाकडे कसे बघते आणि यातून मार्ग का काढून केव्हापर्यंत येथील नागरिकांना सेवा सुविधा अत्यंत उत्कृष्ट दर्जाने कशी पुरवेल याकडे सूर्यवार्ता न्यूज लक्ष देऊन आहे. आणि अशा समस्या घेऊन आपल्यासमोर आम्ही येत आहोत आणि या समस्या सिडको प्रशासनाच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न करत आहोत. तेव्हा पहा सिडको वाळूज महानगरमधील रस्त्यांची दुरवस्था कशी झाली आहे, याबाबत प्रशासन काय म्हटले आहे पहा.
सूर्यवार्ता न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं मी हार्दिक स्वागत करतो. आम्ही सांगितल्याप्रमाणे सिडको रहिवाशांच्या जे काही समस्या आहे त्या घेऊन आम्ही येत आहोत. त्यानुसार आज सिडको वाळूज महानगरातील जी रस्त्याची दयनीय अवस्था झालेली आहे त्या संदर्भात आज आम्ही पाहणी केली. तेव्हा सिडकोमधील ग्रोथ सेंटर असेल, नगर एक, नगर दोन येथे असलेल्या L I G M I G वसाहतीमधील रस्तेबाज बघितले तर अत्यंत दयनीय अवस्था त्याची झालेली आहे. त्या संदर्भातच पाहणी केल्यानंतर या परिसरातील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे नेते तथा तिसगाव ग्रामपंचायत समितीचे सदस्य सन्माननीय विष्णू जाधव आज आपल्याला सोबत आहेत. त्यांनी या गोष्टीसाठी पूर्वीपासून पाठपुरावा केलेला आहे आणि सतत त्यांचा पाठपुरावा असतो. तर आपण आज त्यांचं मत जाणून घेणार आहोत या विविध समस्याबाबत. नमस्कार जाधव साहेब.
नमस्कार. प्रथम मी सूर्या वार्ता यूट्यूब चॅनलचं मी सिडको महानगरच्या वतीने तुमचं हार्दिक स्वागत करतो.
आज
आणि तुम्ही आत्ताच जे विषय घेतले त्याच्यात जवळपास सोळा सतरा अठरापासून माझा ह्या रस्त्यासाठी पाठपुरावा चालू आहे. मी एक पंधरा दिवसापूर्वी एक वार्तापत्राच्या माध्यमातून एक आवाहन केलं होतं सिडकोला, मी अर्ध नग्न आंदोलन करणार. त्याविषयीच मी आज सिडको कार्यालयाच्या ज्या विषय असतील ते बऱ्याच दिवसापासून फिटिंग खराब झालेले आहे, ते आपण बदलण्याच्या दरम्यान आम्ही पाठपुरा करतोय. जवळपास माझ्याकडं नाही तरी झाला तर एक जवळपास मोठा गठ्ठा या निवेदनाचं कंप्लीट आहे. आणि चांगली गोष्ट आहे की तुम्ही स्वतःहून याच्या नागरिकाच्या समस्येविषयी आपण एक चॅनलच्या माध्यमातून आवाज उठवता. आम्हाला हे त्याच्यात एक सहकार्य होतं तुमच्या चॅनलच्या माध्यमातून. इथल्या काही समस्या असेल तर ते प्रशासकापर्यंत पोहोचण्याचं काम तुम्ही करतात. नक्कीच तुम्ही त्यांना याविषयी मी आत्ताच भेटलोय, सिडको ऑफिस कार्यालयावरून खाली झालो, तुम्ही इथं भेटला, तुम्ही याच्याविषयी माहिती घेऊ शकता, त्यांच्याशी चर्चा करू शकता. अजूनही आमचे काही प्रश्न आहे, कचऱ्याविषयी समस्या आहे, ते पण त्यांच्या स्वाती पाटील मॅडम यांच्याशी परवा दिवशी चर्चा केली, त्यांचा पण पाठपुरावा चालू आहे. नागरिकांना मी आवाहन करतो, तुम्हाला कचऱ्याची गाडी जर येत नसेल तर तुम्ही आम्हाला वेळोवेळी सूचना द्या, आम्ही त्या सिडकोच्या कर्मचाऱ्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू. बरेचसे नागरिक काय करतात, रात्री कंपनीत जात्या वेळेस रस्त्यानंच कचरा फेकतात. तर माझी विनंती आहे या मा चॅनलच्या माध्यमातून आपण आपला एरिया स्वच्छ ठेवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. हे सर्वांचंच कर्तव्य आहे. हे सिडको सिडकोचं कर्तव्य जेवढं आहे तेवढं आपलं पण नागरिक म्हणून ते कर्तव्य आहे. म्हणून लोकांनी आपल्या या महानगरमध्ये स्वच्छता ठेवण्यासाठी चांगले प्रयत्न करावे, हीच मी विष्णू जाधव माजी सरपंच तथा ग्रामपंचायत सदस्य यांच्या वतीने मी माझ्या वतीने तुम्हाला आवाहन करतो. आणि लवकरच हे रस्ते होतील, नाही झालं तर आम्ही आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने चोवीस पंचवीस तारखेला एक मोठं आंदोलन करणार.
आज सिडकोचे growth centre Nagar one Nagar two येथील रस्त्याची जी दुरावस्था झालेली आहे त्या संदर्भात आम्ही आज तुमच्याकडे आलेलो आहोत. हे रस्ते केव्हापर्यंत पूर्ण अद्ययावत होतील आणि आजची परिस्थिती काय आहे या संदर्भात थोडक्यात तुम्ही माहिती सांगा.
अ, नगर एक, दोन आणि चार आमचे वाळूज एरियामध्ये सिडकोचा आमचा एरिया आहे. त्यापैकी नगर एक आणि दोन मध्ये आपण दोन हजार तेरा चौदाला कामं केलेली आहेत रस्त्याची आणि त्याची दुरावस्था बघून आता आपण लास्ट इयरला टेंडर प्रोसेस कंप्लीट करून जी एन I इन्फ्रास्ट्रक्चरला कार्यादेश दिलेले आहेत आणि आपले काम आता अ, प्रगतीपथावर चालूही करण्यात आलेले आहे. त्यातला आम्ही फेजिंग केलेलं आहे टोटल नगर एक, दोन आणि चार अ, याच्यामध्ये. त्याच्यामधलं फेजिंग एकमध्ये आम्ही नगर दोनचं ग्रोथ सेंटरचं काम लास्ट टू वीकपासून चालू झालेलं आहे ऑन साईट. आणि नगर एकला अ, काही स्ट्रॉंग वॉटर ड्रेनची कामं असल्या कारणाने फेजिंग टूमध्ये आपण त्याला कन्व्हर्ट केलेलं आहे आणि त्या अनुषंगाने मोस्ट पॉसिबिलिटी चोवीस येणाऱ्या चोवीस तारखेपासून नगर एकचे काम आपण हाती घेऊन अ, एका महिन्याच्या अ, अंतराळात ते काम कंप्लीट करून अ, रस्त्याची जी दुरावस्था झालेली आहे ती आपण फुलफिल करून अ, रस्ते अ, चांगल्या दर्जाचे करून देणार आहोत.
किती दिवसात पूर्ण होतील हे सर्व कामं?
सगळे कामं नगर एक, दोन, चारचा आमचा कार्यादेश हा दि- अ, मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत आहे. तोपर्यंत स्टेप बाय स्टेप आम्ही कामं लवकरात लवकर कंप्लीट, पावसाळ्यापूर्वी काम कंप्लीट करण्याचा आमचा मानस आहे.
तेव्हा विविध समस्या घेऊन आम्ही पुढे येणार आहोत. वेळोवेळी त्यांचं बी आम्ही मार्गदर्शन घेणार आहोत. तेव्हा आमच्या या सूर्यवार्ता न्यूज वार चॅनलला बघत राहा, लाईक करा, शेअर करा आणि आपले कमेंट्स आम्हाला जरूर कळवा, जेणेकरून आम्हाला पुढे आपलं मार्गदर्शन लाभत राहील. तेव्हा पुन्हा एकदा सर्व सिडकोवासियांचे मी.